सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आमगाव पोलीस उपविभागाद्वारा आज वॉक फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आमगाव, गोरेगाव आणि सालेकसा येथील पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवत पोलिसांनी तब्बल 5 किलोमीटर पर्यंत पायी चालून वॉक फॉर युनिटीचा संदेश यावेळी दिला आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी, तिन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस पाटील आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांसह पोलीस भरतीमधील विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज आमगाव उपविभागाअंतर्गत पोलीस स्टेशन आमगाव येथे पोलीस स्टेशन गोरेगाव, सालेकसा व आमगाव येथील पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस पाटील तसेच प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध क्षेत्रातून आलेले युवक युवती यांचा सामूहिक वॉक फॉर युनिटी हा घेण्यात आला आहे आणि भारत सरकार यांच्याकडून प्राप्त झालेल्या निर्देशानुसार ही कारवाई आज पोलीस स्टेशन आमगाव येथे करण्यात आली आहे. लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि वॉक फॉर युनिटीमध्ये सहभाग नोंदवला, त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.